हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? तर तुम्ही माझा कालचा व्हिडिओ बघितलाच असेल. थोडीशी मी डिमोटिवेट झालेले की काय करू, व्हिडिओ बनवू की नको असा प्रश्न, म्हणजे असं वाटलेलं मला. कारण की मग जरा म्हणजे आपण मेह म्हणजे मेहनत करतो एवढं आणि जरा असं वाटतं ना रे व्ह्यूज येत नाही ते ठीक आहे. तर माझ्या फॅमिली फोन आले मला की नको असं करू, बनवत राहा व्हिडिओ, शिकशील, होईल अजून हळूहळू तुझ्यामध्ये इम्प्रूव्हमेंट, असं सांगितलं. तर म्हटलं ठीक आहे चला, ठीक आहे जाऊ दे ते. आणि आज फ्रेंडशिप डे, तर तुम्हा सर्वांना हॅपी फ्रेंडशिप डे. तर चला आज दिवसभरात मी काय काय करते. हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर चला आता आपल्या किचनमध्ये जाऊया आणि आज मी काय बनवणार आहे, तर आज मी बनवणार आहे शेवग्याची शेंग मूगडाळ टाकून. तर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ, कशी बनवते मी आता रेसिपी तुम्ही बघा. शेवग्यासाठीचे साहित्य मी इथे कापून घेतले. शेवगा, अद्रक लसूण पेस्ट, ही मुगाची डाळ मी धुवून भिजत अशी ठेवली आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, टॅमॅटो आणि कांदा. तर चला आता मी कशी फोडणी देते बघूया. मस्त आता कढई तापली आहे, आता मी याच्यामध्ये तेल टाकणार. जिरे मिरे जिरे मोहरीची फोडणी टाकते आता. हे मोहरी, जिरे, त्यानंतर कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो. चांदीचे पैंजण आणि रंग थोडा तुझा प्यार पाहिजे. कोण कोण असं जेवण बनवताना किंवा कुठले काम करताना गाणे बोलत बोलत किंवा गाणे ऐकत काम करते? मला तर हाय सवय बाबा, गाणे ऐकायचे, गाणे गुणगुणायचे. अद्रक लसूणची पेस्ट टाकली, मिक्स करून घ्यायचं. हळद टाकली, लाल मिरची, धनिया पावडर, हा घरचा मसाला, जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे तेवढं बनवा.
आता याच्यात ह्या शेंग टाकून घ्यायच्या. मुगाची डाळ, कोथिंबीर मिक्स करून घ्यायचं सगळं. पाणी टाकायचं, मीठ टाकायचं. टेस्ट करून बघते मीठ कमी आहे का काय, कमी वगैरे असेल तर टाकून द्यायचं. मीठ थोडं कमी आहे. बस. अशा पद्धतीने आपली भाजी रेडी.